जेव्हा शिवशंकर भिक्षुक बनून पृथ्वीवर आले. चला तर मग ही कथा आपण ऐकूया. श्री शिवाय नमस्तुभ्य मित्रांनो, तुमचं सर्वांचं शिवशक्ती भक्तीपथ या चॅनलवर स्वागत आहे. ही कथा हृदयाला भिडणारी, भक्ती वाढवणारी आणि शिवाच्या करुणेचे अद्भुत दर्शन घडवणारी आहे. इथे तुमच्यासाठी ही कथा सांगते. जेव्हा शिवशंकर भिक्षुक बनून पृथ्वीवर आले. कधीकधी महादेव आपल्या भक्ताची परीक्षा घेत नाहीत, तर त्यांच्या घराचा दिवा लावायला स्वतः येतात. ही कथा आहे एका गरीब पण अतिशय निष्ठावान भक्ताची, नामदेवाची. भक्त नामदेवाचे दुःख. एक छोटंसं गाव. नामदेव रोज शिवाला जल अर्पण करायचा, पण त्याचे जीवन मात्र संघर्षाने भरलेले. घरात धान्य नाही, काम नाही, आई आजारी आणि झोपण्यासाठीही साधे गव्हाचे पोतेही नाही. तरीही तो म्हणायचा, महादेवा तुझ्या इच्छेत माझं जीवन, महादेवा तुझ्या इच्छेत माझं जीवन. शिवपार्वतीची चर्चा. कैलासावर शिवपार्वती बसलेले. पार्वती म्हणाल्या, स्वामी, तुमचा एक भक्त खूप कष्टात आहे, पण त्याचा विश्वास काही ढळत नाही. महादेव हलकेसे हसले. उमा, अगं भक्ताचा विश्वास म्हणजेच माझे खरे दर्शन आहे. चला त्याला भेटून येऊ. शिव भिक्षुक रूपात येतात. शिवजीने भिक्षुकाचे रूप घेतले. फाटके कपडे, हातात कमंडलू, कपाळावर थोडीच भस्मी. पार्वती माता साधी योगिनी बनून त्यांच्या मागे. ते गावात आले. नामदेवाचे घर साधे, रिकामे, पण स्वच्छ आणि शांत. नामदेवाने भिक्षुक पाहिले आणि पळत बाहेर आला. बाबा, काही द्यायला माझ्याकडे काही नाही, पण रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. त्याने एकच वस्तू दिली, स्वतःचा दिवसाचा पहिला घास. शिवजीच्या डोळ्यात प्रेम उभे राहिले. ते म्हणाले, भक्ता, तू देतोयस ते अन्न नाही, हे तुझं हृदय आहे. नामदेव हसला.
बा महादेवाचे आहे बाबा, मी कोण? शिवाचे आशीर्वाद. क्षणभरात घरात प्रकाश भरला. भिक्षुकाचा रूप नाहीसं झालं. शिव पार्वती समोर आले. नामदेव थरथरला, डोळ्यातून ओघळ. महादेव पुढे आले. भक्त, तुझा विश्वास माझा खरा निवास आहे. तुझ्या घरात कधी उणीव पडणार नाही. त्यांनी त्रिशूळाने जमिनीवर हलकच स्पर्श केला आणि घरातून धान्य, प्रकाश, शांतता आणि आरोग्य वाहू लागले. शिव फक्त त्या घरी येतात जिथे सोने नाही पण श्रद्धा असते, जिथे वैभव नाही पण भक्ती असते. अशीच महादेवाची करुणा. ते कधी देव म्हणून येत नाहीत, ते भिक्षुक बनूनही आपल्या भक्तासाठी येतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला जर ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण वाटल्याने प्रेम वाढते, भक्ती वाढते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.